मित्रांनो, मी नेहमी सांगत आलो आहे की आपण इन्व्हर्टर घेताना साइन वेव्ह वापरलं पाहिजे. त्याच्या मागचे कारण बघा, मी दरवेळेस व्हिडिओमध्ये सांगतो. हे बघा, इथं व्होल्टेज किती दाखवतं आहे, तीनशे सत्तेचाळीस. आणि आपल्या घरामध्ये जर आपल्याला वस्तू वापरायच्या असतील तर दोनशे चाळीस ते दोनशे वीस हे व्होल्टेज बरोबर असतं. आणि आपले जे घरातले वस्तू आहेत ते यावरच काम करत असतात. हे पहा, मी बंद केलं आहे आणि इथं बघा झिरो झिरो व्होल्टेज आहे. आता मी चालू करतो इन्व्हर्टर आणि बघा किती आलं आहे, तीनशे पन्नास, तीनशे एकोणपन्नास व्होल्टेज. आणि जर इतकं व्होल्टेज जर लाईट गेल्यानंतर आपल्या घरात येत असेल तर इन्व्हर्टरवर असणाऱ्या आपल्या प्रत्येक वस्तू अवघ्या पाच मिनिटात खराब होणार आहेत. त्यामुळे मी सांगतो की सेफ्टीच्या हिशोबाने आपण नेहमी साइन वेव्ह इन्व्हर्टर वापरले पाहिजे आणि ते पण प्युअर साइन वेव्ह असले पाहिजे. त्यामुळे तुम्ही इन्व्हर्टर घेताना थोड्याफार पैशाकडे पाहू नका आणि इन्व्हर्टर नेहमी साइन वेव्ह घ्या. आता हे इन्व्हर्टर आपल्याकडे रिपेअरला आलेलं आहे, आपण हे रिपेअर करणार, पण हे कधी कळलं त्यांना, ज्यावेळेस त्यांच्या घरात तीनशे प्लस व्होल्टेज आलं आणि घरातील वस्तू खराब झाल्या असतील. मला हे कस्टमरकडून आलं पण मी विचारलं नाही, पण त्यांना हाच प्रॉब्लेम असेल एक हजार एक टक्के. त्यांच्या घरातील वस्तू खराब झाल्याच्या नंतर त्यांना कळलं की बापरे इन्व्हर्टर खराब झाले. मग जर आपल्याला आपलं होणारं नुकसान टाळायचं असेल तर कृपया साइन वेव्ह इन्व्हर्टर घ्या. हे असे स्क्वेअर वेव्ह इन्व्हर्टर वापरू नका, एवढेच मला तुम्हाला सांगणे आहे. धन्यवाद. मी जे इन्व्हर्टर तुम्हाला सांगत होतो की ह्याच्यात व्होल्टेज जास्त येते, त्याचा प्रॉब्लेम आपण सॉल्व केलेला आहे. हे पहा, आता चालू केल्यानंतर दोनशे पंचेचाळीस व्होल्टेज येते, ज्या अगोदर तीनशे प्लस होतं. तर हे आहे स्क्वेअर वेव्ह इन्व्हर्टर, त्यामुळे याच्यात दोनशे पंचेचाळीस येते. जर तुमच्याकडे साइन वेव्ह इन्व्हर्टर असेल तर ते दोनशे वीस ते दोनशे तीस, दोनशे तीसपेक्षा जास्त व्होल्टेज येतच नाही साइन वेव्ह इन्व्हर्टरला. त्यामुळे त्याला सिक्युरिटी फीचर जास्त आहेत आणि तुम्ही साइन वेव्ह इन्व्हर्टरच खरेदी करा, ही मला तुम्हाला कृपा करून विनंती आहे. कोणत्याही कंपनीचं घ्या पण साइन वेव्ह घ्या. धन्यवाद.